नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात नारळ अतिशय शुभ आणि पवित्र मानले जाते. त्याला श्रीफळ म्हणजे देवी लक्ष्मीचे फळ असे म्हणतात. नारळ हे शिव, विष्णू आणि ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे पूजेत नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळ नेहमी लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून ठेवतात. यामागे अनेक धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे दिली जातात. यामागील धार्मिक कारणे काय आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, लाल रंग शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हा रंग ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक देखील आहे. त्यामुळे लाल रंगाच्या कपड्यात नारळ गुंडाळून ठेवल्याने पूजेदरम्यान आध्यात्मिक शक्ती वाढते. त्याचबरोबर सनातन परंपरेत लाल रंगाला खूप महत्त्व दिले जाते. लाल रंग ऊर्जा, शक्ती आणि समृद्धी दर्शवितो. मित्रो, नारळ हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा देखील देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे. म्हणून लाल रंगाच्या कपड्यात नारळ गुंडाळून ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. नारळ हे त्रिमूर्तीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. त्यामुळे लाल कपड्यात नारळ गुंडाळल्याने व्यक्तीला त्रिमूर्तींचा आशीर्वाद मिळतो. अशा स्थितीत लाल रंगाच्या कपड्यात नारळ गुंडाळून ठेवल्यास पूजेदरम्यान आध्यात्मिक शक्ती वाढते. मित्रो, पूजेच्या वेळी नारळ लाल कपड्यात गुंडाळून ठेवल्याने पूजेच्या ठिकाणी त्रिमूर्तीची ऊर्जा कायम राहते. याशिवाय नारळ आणि लाल रंगाचा संबंध देवी लक्ष्मीचे असल्याने घरात लक्ष्मीचा निवास स्थापित करून घरात समृद्धी येते. मित्रो, आता वैज्ञानिक कारणे काय आहे तेही समजून घेऊया. नारळात अनेक प्रकारचे पोषक असतात. नारळ लाल कपड्यात गुंडाळून हे पोषक घटक जतन केले जाते. नारळ लाल कपड्यात गुंडाळल्याने नकारात्मक ऊर्जा नारळात जाण्यापासून रोखते. नारळ लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून ठेवल्याने त्याची शुद्धता कायम राहते. नारळ पवित्र आणि सुरक्षित ठेवण्याचा हा एक मार्ग आहे, जेणेकरून पूजेच्या वेळी ते अपवित्र होऊ नये आणि पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष राहू नये. मित्रो, नारळ लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळल्याने त्याला एक शुभ आणि सकारात्मक आभा प्राप्त होते, ज्यामुळे पूजा सुरळीत पार पडते. नारळ लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून पूजेच्या वेळी ठेवल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारते. पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होऊ लागते. मित्रो, नारळ लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून पूजेच्या वेळी ठेवल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारते. पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होऊ लागते. अर्थात संपत्तीही वाढते.
तर मित्र, ही होती लाल रंगाच्या कपड्यात नारळ का ठेवतात आणि त्यापासून काय फायदे होतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.